नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी boatneck ब्लाऊजचे सुंदर असे नवनवीन लेटेस्ट डिझाईनचे गळे आहे ते घेऊन आलेले आहे. जर तुम्हाला boatneck ब्लाऊजमध्ये सुंदर असे ते ब्रायडल नेक design हवे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सुंदर असे design मी तुमच्यासाठी कटिंग करून दाखवलेले आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. व्हिडिओ स्किप करायचं नाही, शेवटपर्यंत नक्की बघा. मी प्रत्येक मेजरमेंट अगदी मापानुसार कसं घ्यायचं, गळा रुंदी किती घ्यायची, तसेच शोल्डरचं माप कसं टाकायचं हे सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर इथे मी डबल फोल्डमध्ये पेपर घेतलेला आहे, बघू शकता. तर इथे तुमच्या ब्लाऊजची पूर्ण उंची जेवढी आहे तेवढी टाकायची. तर इथे 14 इंच पूर्ण उंची आहे, तर मी त्याच्यात 1 इंच प्लस केलं आणि 15 इंचावर त्याची मार्किंग करून घेतलं. तर इथे बघू शकता सध्या boatneck चे design आहे ते खूप viral होत आहेत आणि खूप ट्रेंडिंग चालू आहे. boatneckमध्ये सर्व प्रकारचे design ट्राय करायचे ब्रायडलसाठी, तर हे design तुम्ही नक्की वापरू शकता. तर इथे बघा शोल्डर कसं घ्यायचं, तर तुमचं जेवढं काही पूर्ण शोल्डर असेल त्याचा निम्मा करायचा आहे. 14 इंच शोल्डर असेल तर त्याचा येतो 7 इंच. तर मी इथे शोल्डरचं मार्किंग 7 इंचावरती केलं आणि मुंड्याचं मार्किंग पण 7 इंचावरतीच करायचं आहे. त्या पद्धतीने मुंड्याची रेषा आखून घेतली आणि त्याच्यापुढे सरळ लाईन आहे ती आपली इथे छातीची येणार आहे, तर ती पण मी आखून घेतलेली आहे. तर याच्यावरती आता आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे. तुमची जेवढी छाती असेल त्याचा चौथा भाग टाकायचा आहे. तर इथे 36 मापासाठी मी इथे मार्किंग करून दाखवलेलं आहे. तर 36 छातीचा चौथा भाग आला 9 इंच आणि त्याच्यापुढे 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर ही शिलाई मार्जिनची रेषा आहे ती पुढे आपण कंटिन्यू आखून घेऊया. तर अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला सहज जमणार आहे, बिलकुल तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठलीच अडचण येणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा कोपऱ्यातून 1 इंचावरती असं मार्किंग करायचं आर्महोलचा शेप देण्यासाठी आणि ह्या शेपरच्या पद्धतीने तुम्हाला असा आर्महोलचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर बघा किती सुंदर आपला इथे आर्महोलचा शेप पण आलेला आहे. आणि आता आपण इथे गळा रुंदी टाकून घेऊया. तर इथे गळा रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता. कोणाला boatneckमध्ये छोटंसं शोल्डर हवं असतं तर त्यानुसार गळा रुंदी तुम्ही वाढवून घेऊ शकता. तसेच boatneck चार्ट ऑलरेडी मी त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, बघू शकता इथे शोल्डर, गळा रुंदी, मुंडा, उंची कशी घ्यायची हे सर्व डिटेल त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळा उंची आहे तसेच गळा रुंदी आहे ती वाढवू शकता. तर इथे मी 3.5 इंचावरती गळा रुंदी घेतलेली आहे, 3.5 इंचावरती, आणि या पद्धतीने 3.5 इंचच मी गळ्याची उंची पण घेतलेली आहे आणि त्याचा बॉक्स आहे ते इथे आखून घेऊया. तर 3.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि 3.5 इंचच उंचीच घेतलेली आहे गळ्याची, त्याचा बॉक्स आखून घेतला.
तर इथे बघा खालच्या साईडने मी इथे 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. जेवढी तुम्हाला खालच्या साईडने पट्टी ठेवायची आहे तेवढं तुम्ही मार्किंग करू शकता, 2.5 इंच 3 इंच तुमच्या आवडीनुसार. तर इथे 3.5 इंचाचाच मी इथे बॉक्स आहे तो आखून घेते. तर याच्यामध्ये आपल्याला डिझायनर इथे ब्रायडल गळा आहे तो ड्रॉ करायचा आहे. तसेच इथे 1.5 इंचावरती मी मार्किंग केले इथून खाली आणि इथे 3.5 इंचाचा बॉक्स आहे तो मी आखून घेते. या पद्धतीने 3.5 इंचावरती मार्किंग केलं आणि त्याचा बॉक्स आहे तो या पद्धतीने आखून घेतला. तर आता boat नेक blouse आहे ते भरपूर ट्रेंडिंगमध्ये आहे. तसेच ब्रायडल जे blouse आहेत ते सर्व boat नेकमध्ये असतात मैत्रिणींनो आणि त्याच्यावरती सुंदर असे आपण आरी वर्क design पण बघत असतो. तर तुम्हाला गळे जर सुचत नसतील तर नक्की या पद्धतीने ट्राय करू शकता. तर इथे बघा पहिला जो बॉक्स आहे त्याच्यात आपण असा हा गोल गळा सिंपल देऊन घेतलेला आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण हार्ट शेपचा आकार आहे तो देऊन घेणार आहोत. तर असा स्केलच्या सहाय्याने तुम्ही हार्टचा आकार आहे तो काढू शकता, बघू शकता. या पद्धतीने अगदी इझिली आपला आकार आहे तो सुंदर असा इथे तयार झालेला आहे boatneckमध्ये बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला जर नेट लावायचं असेल तर नेट पण लावू शकता किंवा लटकनसुद्धा लावू शकता. अगदी सुंदर इथे आपला हार्ट शेपचा गळा आहे तो boatneckमध्ये मी तुम्हाला रेडी करून दाखवलेला आहे अगदी डिटेलमध्ये. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला आता व्यवस्थित मापे पण सांगत आहे परत एकदा, म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल आणि तुम्हाला boatneck blouse cutting करताना, पेपर कटिंग करताना तुम्हाला कोणतीही शंका याच्यात उरणार नाही. तर येथे बघा 7 इंच आपण शोल्डर घेतलेला आहे, 3.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि मुंड्याचं मार्किंग पण 7 इंचावरतीच केलेलं आहे. तर इथे आपण 1 इंचावरती आर्महोलची गोलाई दिलेली आहे. तसेच इथून इथपर्यंत आपण छातीचा चौथा भाग टाकलेला आहे आणि त्याच्यापुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि कमरेचं मार्किंग आहे ते तसंच सरळ आपण खाली आखून घेतलेलं आहे शिलाई मार्जिन. तर इथे मी पाठीच्या साईडला 2.5 इंचावरती मार्किंग केलं आणि इथे गळा आहे तो आपण 3.5 इंचाचा रुंदीला घेतलेला आहे खालच्या साईडला बघू शकता. आणि इथून सरळ रेषा आखून घेतली आणि त्याच्यामध्ये <clears throat> इथे हार्ट शेपचा आकार आहे तो दिलेला आहे. तसेच वरच्या साईडला पण 3.5 इंचाचा बॉक्स आपण आखून घेतलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हार्ट शेपचा आकार आहे तो आपला येणार आहे. बऱ्याच मैत्रिणींना boatneckमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, गळा रुंदी किती घ्यायची, आर्महोलचा शेप कसा द्यायचा, तसेच गळा उंची किती घ्यायची, हे सर्व याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये समजणार आहे आणि अगदी सहज जमणार आहे तुम्हाला पण. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, बिनधास्त या पद्धतीने एकदा कटिंग करून बघा. अगदी लेटेस्ट नवनवीन सर्व प्रकारचे गळे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेले आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघायचा आहे. तर येथे बघा मी आता हा गळा आहे तो कट करून दाखवते. तर खूप सुंदर असा शेप आलेला आहे आपला इथे boatneckचा बघू शकता. तर व्यवस्थित आता कटिंग करून घेते.
मैत्रिणींनो, तुमचं कटिंग जर परफेक्ट असेल तर ब्लाऊजला तुमचं फिनिशिंगसुद्धा त्याच पद्धतीने येणार आहे. याला सुंदर अशी तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरची ते पायपिंग जर लावली तर हा गळा आहे तो अप्रतिम दिसतो मैत्रिणींनो. नक्की एकदा ट्राय करा. बघू शकता किती सुंदर आपला शेप आलेला आहे आणि फायनल लुक तुम्ही बघू शकता हार्ड शेपचा एकदम परफेक्ट आलेला आहे. आणि याच्यामध्ये मग तुम्ही लटकनसुद्धा लावू शकता, खूप सुंदर लुक येणार आहे. तर हा आपला फर्स्ट boatneck blouse इथे मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. स्टेप बाय स्टेप आता मी पुढे सर्व तुम्हाला गळे याच मापावरती कटिंग करून दाखवते, अगदी वेगवेगळ्या प्रकारचे. तर जसं आहे तसं आता मी इथे आखून घेते. तुमची जर ब्लाऊजची उंची कमी असेल तर तुम्ही जेवढी आहे तेवढी टाकायची आहे. 13 इंच असेल तर त्याच्यात 1 इंच प्लस करायचं आणि 14 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. तसेच शोल्डर जर तुमचं 13 इंच असेल तर त्याचा हाफ करायचा आणि मुंड्याचं आणि आर्महोलचं माप टाकायचं आहे. मी तुम्हाला इथे एकाच मापाचं इथे कटिंग करून दाखवत आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गळे आहेत ते तुमच्याशी शेअर करत आहे, जेणेकरून तुमच्याकडे आता जर blouse आलेले असतील boatneckचे तर तुम्ही इझिली हा गळा वापरून आहे ते तुमच्या ब्लाऊजला वापरू शकता, design कटिंग करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे बघा सेम त्याच पद्धतीने मी 3.5 इंचाचा बॉक्स आखून घेतला आणि वरच्या साईडला गोल गळ्याचा शेप दिला. आणि आता याच्यामध्ये आता वेगळा गळा आपल्याला कटिंग करायचा आहे तर तो कसा करायचा बघा. तर इथे या पद्धतीने मी गळ्याचा शेप आहे तो दिलेला आहे बघा. हा पण गळा खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आजकाल, बघू शकता. इथे खालच्या साईडला तुम्ही जसं आहे तसं चौकोनी ठेवू शकता किंवा खालच्या साईडने तुम्ही शेप आहे तो असा चेंज करू शकता. तर इथे बघा मी गोलाकार शेप दिलेला आहे थोडासा. तर पहिल्या कटिंगमध्ये मी जशी तुम्हाला मापी सांगितलेली आहे सेम तसंच आपण मापे टाकलेले आहेत आणि फक्त आपण गळ्याचा शेप आहे तो चेंज करत आहोत, मधला जो मिडलमधला बॉक्स आहे त्याच्यामध्ये. बाकी सर्व मापे व्यवस्थित सेम त्याच पद्धतीने टाकलेले आहेत. तर आता गळ्याचं कटिंग करून घेऊया. boatneck ब्लाऊजमध्ये काहीच अवघड नाही मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपलं कटिंग होतं आणि शिवायला पण खूप सुंदर आणि सोपी पद्धत असते boatneck ब्लाऊजची. तर इथे बघू शकता गळ्याचा आकार आहे तो मी कट करून घेते. याला व्यवस्थित याच पद्धतीने कॅनॉस कट करायचा आणि फिनिशिंगमध्ये पलटवून घेतला तरी सुद्धा याचं फिनिशिंग अगदी अप्रतिम येतं मैत्रिणींनो. बघा किती सुंदर आपला सोबर आपला इथे गळ्याची design आहे ती इथे मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेली आहे. तर बघा एकदम परफेक्ट गळा बसतो घातल्यानंतर, हा सुद्धा खूप सुंदर दिसतो आणि पाठीच्या साईडने. तर हा आपला boatneck गळा आहे तो रेडी झालेला आहे. आता दुसरा आपण गळा बघूया. तर सेम त्याच पद्धतीने मी इथे बॉक्स आखून घेते अगोदर, जसा आहे तसा मी अगोदर आखून घेतला आणि इथे 3.5 इंचाचा बॉक्स आखून गोल गळ्याचा शेप आखून घेतलेला आहे. तसेच इथे 3.5 इंचावरती आता खालच्या साईडने आपण मार्किंग करून घेऊया.
तर एवढं डिटेलमध्ये तुम्हाला कोणीच सांगणार नाही मैत्रिणींनो. आत्तापर्यंत तुम्ही फक्त ब्लाऊजचे गळे बघितले असतील, पण मापे कशी टाकायची व्यवस्थित, गळा रुंदी कशी घ्यायची, मुंड्याचं मार्किंग कसं करायचं, हे एवढं डिटेल कोणीच सांगणार नाही तुम्हाला. तर इथे बघा हा शेपसुद्धा मी युनिक इथे तुम्हाला कटिंग कसा करायचा ते सांगितलेलं आहे. तर अगदी सिंपल गळ्याचा शेप आहे, बघू शकता हा, आणि खूप सुंदर दिसतो हा सुद्धा शेप बघा. या पद्धतीने गळ्याच्या बाहेर थोडंसं मी अर्धा ते पाऊण इंच गेलेली आहे आणि असा सुंदर शेप देऊन घेतलेला आहे. आता हा पण गळा कटिंग केल्यानंतर कसा दिसत आहे ते आपण बघूया. तर मी ते व्यवस्थित कटिंग करून घेते. तर सगळ्यात जास्त blouse शिवायला जर कोणता असेल तर मला तर boatneck blouse खूप आवडतात शिवायला, कारण की खूप सोपं असतं कटिंगसुद्धा आणि इथे फिनिशिंग पण खूप छान बसतं ब्लाऊजचं घातल्यानंतर. तर बघा इथे गोल गळ्याचा शेप कट केला. आता हा गळ्याचा शेप कट करून घेऊया आपण. तर तुम्हाला जर boatneckमध्ये गळ्याच्या design सुचत नसतील तर नक्की ह्या design तयार करून बघा मैत्रिणींनो. खूप सुंदर इथे आपल्या साध्या सोप्या design मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर बघा किती सुंदर झालेली आहे design. तर आता नेक्स्ट design आपण बघूया. तर इथे बघा मी मार्किंग करून घेतलेलं आहे ऑलरेडी, जसं आपण बघत आलेलो आहोत तसं. आणि आता त्याच्यामध्ये आपण गळ्याचा प्रकार आहे तो चेंज करूया. तर इथे बघा वरच्या साईडने असा गोलाकार शेप देत मी हा तिसऱ्या ते चौथा नंबरचा गळा आहे तो मी तुमच्याशी शेअर करत आहे. बघा खूप सुंदर आलेला आहे. आणि वरच्या साईडने आपल्याला गोलच ठेवायचा आहे, कॉमन आहे इथे वरती बघू शकता. बघा अगदी परफेक्ट आपला इथे गळ्याचा शेप इथे मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेला आहे. आता तो कट करून घेऊया. आणि तुम्हाला जर जास्त डीप गळा हवा असेल तर याच आकारामध्ये सेम, तर फक्त तुम्हाला गळा रुंदी वाढवायची आहे. 3.5 इंचाच्या ऐवजी 4.5 इंचाची गळा रुंदी ठेवायची आहे आणि असा हा सेम आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर बघा या पद्धतीने आपला गळ्याचा शेप दिसत आहे, खूप सुंदर असा बघू शकता. अगदी युनिक आपला गळ्याचा आकार आहे तो इथे मी कट करून दाखवलेला आहे. चला तर मग आता नेक्स्ट अजून वेगळी design आपण याच्यामध्ये कोणती छान दिसेल ते बघूया. तर इथे बघा मी गळ्याचा बॉक्स आखून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये गोल गळ्याचा शेप देऊन घेतला. आता खालच्या बॉक्समध्ये आपण सुंदर असा हा गळ्याचा सगळ्यात जास्त मोस्ट ट्रेंडिंगमध्ये असलेला हा ब्रायडल गळा आहे तो मी ते ड्रॉ करून घेतलेला आहे. अगदी इझी बघू शकता. तर याच्यामध्ये तुम्ही लग्न सराईमध्ये आतल्या साईडने नेट लावून इथे कुलवरीचं नाव किंवा नवरीचं नवऱ्याचं नाव आहे ते लिहू शकता. ठीक आहे. तर इथे बघा खालच्या साईडने गोलाकार शेप दिला मी आणि हा सुंदर असा गळ्याचा आकार आहे तो मी कट करून घेते. तर सगळ्यात जास्त आता ही viral असलेली boatneckमधली ही design आहे मैत्रिणींनो, नक्की एकदा ट्राय करा.
आणि खूप सुंदर blouse बसतो हा घातल्यानंतर पाठीमागच्या साईडने खूप सुंदर दिसते ही design बघा. ओपन करून दाखवते तुम्हाला, बघू शकता. या पद्धतीने अगदी परफेक्ट आपला हा boatneckमध्ये ट्रेंडिंग असा गळा आहे तो कटिंग करून दाखवलेला आहे मी तुम्हाला. आणि अगदी सोपी सोपी design तुमच्याशी शेअर करत आहे, जेणेकरून ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा अगदी सहज जमेल. तर अशा पद्धतीने मी तुमच्याशी अगदी सोप्या सोप्या पद्धतीने boatneck ब्लाऊजचे गळे आहेत ती शेअर केलेले आहेत. बघू शकता या पद्धतीने आपला गळ्याचा शेप आहे तो दिसत आहे. तर अगदी सुंदर आणि सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. boatneck blouse कसा कटिंग करायचा, तसेच गळा रुंदी किती घ्यायची, गळा उंची किती घ्यायची, तसेच मुंड्याचं मार्किंग कसं करायचं, शोल्डरचं मार्किंग कसं करायचं. तर हे छोटंसं पेपर राहिलेलं होतं त्याच्यामध्ये असा हा गळा मी कट करून घेतलेला आहे. बघा किती सुंदर आलेला आहे. आणि हा दुसरा गळाचा शेप आहे तो मी कट केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले 7 boatneckचे गळे आहेत ते मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. अगदी युनिक designs आहेत. तर आजचा हा छोटासा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन येतो, बऱ्याच मैत्रिणींना हाईपचा ऑप्शन अजून माहीत नाही आहे. लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन नक्की प्रेस करा, त्याच्यानुसार मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजून तुम्हाला ब्लाऊजमध्ये, ड्रेसमध्ये कोणत्या अडचणी येतात किंवा कोणतं कटिंग हवं आहे तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला, त्याच्यावरती मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की घेऊन येत जाईन. तर बघा अगदी सुंदर परफेक्ट युनिक आपल्या boatneck ब्लाऊजचे design किती छान दिसत आहेत बघा. आणि तुमच्याशी ह्या मी शेअर केलेल्या आहेत, अगदी नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींनासुद्धा सहज जमतील अशा. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आला असाल तर, आणि बाजूचं बेल आयकन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.